राधे राधे ब्युटिफुल सोल्स, तुमच्यातील सुंदर आत्म्याला माझा मनापासून कोटी कोटी नमस्कार. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्ही स्वतःच्या शोधात इथे आला आहात आणि परमेश्वराला प्रार्थना करेन की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटावीत. एखाद्या शांत जागी बसून किंवा झोपून, जसंही तुम्हाला सोयीस्कर असेल तशा स्थितीत बसून ह्या मेडिटेशनला ऐका आणि त्यानुसार इमॅजिन करण्याचा प्रयत्न करा. या मेडिटेशनला इफेक्टिव्ह किंवा परिणामकारक बनवण्यासाठी इयरफोन्सचा वापर करावा आणि हो, कुठल्याही प्रकारचे जजमेंट मनात न आणता याचा मनसोक्त अनुभव घ्या. हळुवारपणे आपले डोळे बंद करा आणि आता हात जोडून आपले ईश्वर, आपले इष्टदेव किंवा ज्या कुणावर तुमची श्रद्धा असेल त्या देवी देवतांना, तुमच्या माता-पिताला, ब्रह्मांडाला आणि प्रत्येक जन्मामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या स्पिरिट गाईड्सला आणि तुमच्या गुरुला नमस्कार करा. प्रार्थना करा की हे परमेश्वरा, मी आज तुझ्या शरणी आले आहे. माझ्या आतल्या अस्तित्वाशी, माझ्या आत्म्याशी आणि तुझ्या दिव्य ऊर्जेशी जोडले जाण्यासाठी मी हा वेळ घेत आहे. मी रोजच्या जबाबदाऱ्या पार पाडते, संसाराचे आणि कुटुंबाचे भान ठेवते, पण कधीकधी मी माझे स्वतःशीही नाते थोडेसे हरवते. आज या ध्यानाच्या माध्यमातून मला माझे सत्य जाणून घ्यायचे आहे. मी कोण आहे? माझ्या जीवनाचे उद्दिष्ट काय आहे? तुम्ही मला कोणता संदेश देऊ इच्छिता? माझ्या मनातील प्रश्नांची उत्तरे मला या ध्यानधारणेत मिळू दे. मी माझे मन शांत ठेवते, हृदय उघडे ठेवते आणि तुमच्या मार्गदर्शनाची वाट पाहते. तुम्ही सदैव माझ्याबरोबर आहात. मी तुमच्या प्रेमाने वेढली गेली आहे. धन्यवाद परमेश्वरा. मी आता माझ्या अंतरात्म्याशी संवाद साधण्यास तयार आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या हळुवारपणे सोडा. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासासोबत तुमच्या शरीरातील संपूर्ण तणाव दूर होत आहे आणि आत येणाऱ्या श्वासासोबत तुम्ही सभोवतालची सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आत घेत आहात. या प्रक्रियेचा अनुभव घ्या. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. तुमच्या डोक्यावरील ओझं हलकं होत आहे, मन शांत होत आहे. जणू एखादी मंद वाऱ्याची झुळूक तुमच्यावरून वाहून जात आहे. कल्पना करा की ब्रह्मांडातून एक दिव्य प्रकाश हळुवारपणे तुमच्या डोक्याच्या वरच्या दिशेने येत आहे आणि जसा जसा हा प्रकाश, ही हीलिंग लाईट तुमच्या क्राऊन चक्राला स्पर्श करत आहे, तुमचे संपूर्ण शरीर अधिकाधिक रिलॅक्स होत आहे. Relax, relax, relax. खूप आराम, खूप शांत. तुमच्या डोक्यापासून ते पायाच्या तळव्यापर्यंत शरीराचा प्रत्येक भाग रिलॅक्स होत आहे. ही हीलिंग लाईट, ही उपचारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरातील सर्व छोट्या छोट्या मांसपेशी, सर्व मसल्स, थर्ड I, तुमचे आध्यात्मिक चक्र यांची हीलिंग करत आहे. कल्पना करा की तुमच्या पायाच्या तळवापासून मुळा निघाल्या आहेत, जशा झाडांच्या मुळा असतात. त्या पृथ्वीच्या सर्वात खोल कोरात जाऊन जोडल्या गेल्या आहेत. कल्पना करा, तुमच्या पायाच्या तळव्यापासून मुळा निघाल्या आहेत, ज्या पृथ्वीच्या खोल, सर्वात खोल कोरात जाऊन जोडल्या गेल्या आहेत.
तुमचे टाईल्स, मातीचे स्तर, दगडाचे स्तर सर्व थरांना दूर करत पृथ्वीच्या एकदम खोल खोलात जाऊन जोडले गेले आहेत. तुमच्या शरीरातील सर्व निगेटिव्ह इमोशन्स, नकारात्मक भावना, राग, दुःख, फ्रस्ट्रेशन, चिडचिडेपणा या सर्व निगेटिव्ह थिंग्स ह्या सर्व मुळांच्या माध्यमातून पृथ्वीकडे जात आहेत आणि तेथे त्यांची क्लिन्झिंग होत आहे, स्वच्छता होत आहे. स्वच्छता पूर्ण झाल्यानंतर पृथ्वीकडून एक दिव्य प्रकाश तुमच्या शरीराच्या दिशेने येत आहे अशी कल्पना करा. तुमच्या पायाच्या तळव्यातून होत तुमचे पोट, छाती यांच्या माध्यमातून प्रवाहित होत हाताच्या दिशेने येत आहे. तुमच्या हातामध्ये आधीच ब्रह्मांडाने दिलेली दिव्य ऊर्जा आहे. पृथ्वीकडून आलेली ही दिव्य ऊर्जा आणि तुमच्या हातामधील दिव्य ऊर्जा एकत्रित येऊन क्राऊन चक्राच्या दिशेने जात आहेत. आणि आता ही एकत्रित आलेली ऊर्जा कारंजाच्या रूपात तुमच्या डोक्याच्या भागातून बाहेर पडत तुमच्या शरीराभोवती एक गोल्डन सोनेरी रंगाचा बुडबुडा तयार करत आहेत. हा बुडबुडा डिवाइन आहे, दैवी आहे. परमेश्वर आणि आपले स्पिरिट गाईड्स यांच्या डिवाइन एनर्जीमध्ये, दिव्य ऊर्जेच्या ह्या बुडबुड्यामध्ये तुम्ही सुरक्षित आहात, प्रोटेक्टेड आहात. आता इमॅजिन करा, तुम्ही एका सुंदर बागेत उभे आहात. शांत, निर्मळ आणि दिव्य ऊर्जेने भरलेली ही बाग आहे. चार पावले पुढे टाका. तुमच्या उजव्या बाजूला खूप सारी रंगबिरंगी फुले आहेत, त्यांना स्पर्श करा. डाव्या बाजूला पहा, खूप सारे मोर नाचत आहेत, ससे उड्या मारत आहेत. या सुंदर दृश्याचा आनंद घ्या.
तुम्हाला खूप आनंदी वाटत आहे. बागेत फिरताना झाडांची हिरवळ, फुलांचा सुगंध आणि हवेतील प्रसन्नता यांचा अनुभव घ्या. आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांना पहा. बागेच्या मधोमध एक शुभ्र आणि चमकदार जलाशय आहे. तुम्ही त्या पाण्याकडे जाता आणि त्या जलाशयाच्या काठावर बसता. अगदी आनंदी, खूप शांतपणे, खूप रिलॅक्स फील करत आहात. त्या पाण्यात स्वतःचा चेहरा पहा. पाहू शकताय? फक्त तुमचे शरीर नाही, तर तुमच्या आत्म्याचा तेजस्वी प्रकाश तुम्ही पाहू शकाल. हा तुमच्यातील सत्य आत्मा आहे, शांत, बुद्धिमान आणि सदैव मार्गदर्शन करणारा. तो नेहमी तुमच्या सोबत आहे. आता तुमच्या आत्म्याला एक प्रश्न विचारा, माझ्यासाठी आताचा संदेश काय आहे? उत्तर काहीही असू शकते. एक शब्द, एक भावना, एखादी प्रतिमा किंवा फक्त एक शांत जाणीव, शांत फीलिंग. विश्वास ठेवा, जे काही येईल ते तुमच्यासाठी योग्यच आहे. एक दीर्घ श्वास घ्या, हळुवारपणे सोडा. आपले दैनंदिन जीवन आध्यात्मिकतेने भरलेले असू शकते. स्वयंपाक करताना प्रेमाने ते अन्न शुद्ध आणि सात्विक बनवू शकता तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी. घर स्वच्छ करताना निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून सकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहात हे लक्षात ठेवा. आराम करताना स्वतःला देखील प्रेम आणि काळजी देण्याची गरज आहे हे विसरू नका. तुमचा प्रत्येक क्षण आध्यात्मिक आहे. तुम्हाला बाहेर शोधायची गरज नाही, तो आधीच तुमच्यात आहे. हळूहळू आपल्या शरीराची हालचाल होत असल्याची जाणीव घ्या. शरीराच्या हालचालीकडे लक्ष द्या. पायाची आणि हाताची बोटे हलवा. एक दीर्घ श्वास घ्या, आणि तुम्हाला हवे तेव्हा हळुवारपणे डोळे उघडा. मनात किंवा मोठ्याने म्हणा, मी फक्त पत्नी, आई किंवा गृहिणी नाही, मी एक तेजस्वी आत्मा आहे. माझं जीवन पवित्र आहे आणि मी स्वतःचा सन्मान करते. तुम्ही शक्तिशाली आहात, प्रेमळ आहात आणि तुमची उपस्थिती या जगासाठी मौल्यवान आहे. omsairam.